मानकरी अधिकृत उमेदवार माधवराव निवृत्ती काळभोर, अर्थात आपले मदनभाऊ बोलतात. एकदा हात वरती करूया आणि जोरदार एक गगनभेदी टाळी वाजवूया आदरणीय मदन भाऊंसाठी.
अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज, भारतरत्न घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षणाचे उद्धारक महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले ह्या सर्व महामानवांना अभिवादन करतो. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशचं कुलदैवत आपल्या पालीचा मल्हारी मार्तंड खंडोबा चरणी नतमस्तक होतो. हे छोटंसं गाव, पण ह्या गावामध्ये आज एवढी 2-1 हजार लोकांची सभा होत आहे. ह्यापूर्वी कधी झाली नव्हती, ह्यानंतरही कधी होईल माहीत नाही. कारण का धावरवाडी आणि चोरे म्हणजे एकच गाव आहे. तरी या सभेनिमित्त उपस्थित असलेले आपल्या कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार, ज्यांनी आपल्या कार्याचा ठसा अवघ्या एका वर्षामध्ये उमटवला आणि अख्ख्या कराड उत्तरमध्ये 800 कोटीची विकास कामं आणली. पालीचा आम्ही परिवर्तन केलं, त्याप्रमाणे आता आपल्याला या जिल्हा परिषदेचं परिवर्तन करायचे आहे. गेल्या 30-35 वर्षापासून जे निष्क्रिय लोकप्रतिनिधी ह्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये काम करत आहेत, या वाड्या वस्त्यावर फिरत असताना निदर्शनास आलं की कोणत्याही परिस्थितीत म्हणजे विकासाची कामं झाली नाहीत, कुठं गटर नाही, रस्ता नाही. अतिशय वाड्या वस्त्यावर तर फार फार पाण्याचा प्रश्न बिकट आहे. आणि आपले लोकप्रिय आमदार दादांनी या तीन समस्या जाणून घेऊन या तीन समस्यावरच काम करायला ठरवलेलं आहे. एक म्हणजे पहिला म्हणजे रस्ता, दुसरं म्हणजे पाणी आणि तिसरं म्हणजे वीज. आणि ह्या पाण्यावर तर त्यांनी अखंड परिश्रम घेऊन एवढी मोठी योजना आपल्या चोरे पाल उपसा जलसिंचन योजना आणि इंदोली उपसा जलसिंचन योजना हे एक 150 मीटर आणि 135 मीटर हेड करून आता आपल्या चोरलवाडीच्या पायथ्यापर्यंत ते पाणी आणणार आहेत. म्हणजे गेल्या 70 वर्षापासून जाणीवपूर्वक ह्या ठिकाणच्या लोकप्रतिनिधींनी आपल्या ह्या चोरे विभाग आणि कोरिवळे विभाग या विभागात पाणी येऊन दिलं नाही. अगदी आमच्या हरपवाडीच्या टोकापर्यंत पण इरिगेशन गेलं, सर्वत्र इरिगेशन गेलं. आता पाल जिल्हा परिषद गट हा आदरणीय लोकनेते बाळासाहेब चोरेकर यांचा जिल्हा परिषद गट. चोरेगाव हे आदरणीय RD Patil साहेबांचं गाव, आदरणीय बाळासाहेब चोरेकरांचं गाव, आदरणीय नानासाहेब साळुंके भाऊंचं गाव आणि यांच्यासोबत काम केलेले माझे वडील निवृत्ती काका आणि ह्या लोकांनी प्रत्येक वेळेला प्रयत्न केला की आपलं गाव इरिगेशन व्हावं, आपल्या गावातील शेतीला पाणी मिळावं. परंतु ह्या सत्ताधाऱ्यांनी निर्विवादपणे सातत्यानं ह्या चोरे आणि चोरे परिसरातल्या वाड्यांवर अन्याय अत्याचार करण्याचंच काम केलं, दुसरं काहीच काम केलं नाही. आणि त्यामुळंच त्या प्रेरित होऊन 2007 साली निवासप्पा होते, मोहन बापू होते, हे सर्व पतकांना होते, यांनी सर्वांनी परिवर्तन करायचं ह्या एकाच हेतून आजचे जे उमेदवार आहेत आपले प्रतिस्पर्धी, त्यांच्या सौभाग्यवती पत्नी उभ्या होत्या. आणि त्याच वेळेला ह्या चोरे विभागाचे भाऊ विजय भाऊ, विजयराव बाबासाहेब साळुंके भाऊ यांच्या सुविध पत्नी जयश्रीताई साळुंके उभ्या होत्या. आणि त्या ठिकाणी ह्या माझे वडील आणि सर्व सहकार्यांनी अतिशय परिश्रम करून, कारण का आपल्या विभागातील विकास कामं होत नाहीत म्हणून हा भाग बांधून घेतला आणि प्रवाहाच्या विरोधात जाऊन आमदार आपला नसताना, सर्व काय आपलं नसताना ह्या चोरेकर वहिनींना प्रचंड बहुमतानं निवडून आणलं. आणि त्यावेळेला अतिशय संघर्ष झाला, फार मोठा संघर्ष झाला. ह्या आत्ताचे जे उमेदवार माझ्या विरोधात उभे आहेत यांनी आणि यांच्या भावाने माझ्या वडिलांच्या डोक्यामध्ये फरशी मारली आणि ते रक्तबंबाळ झाले. रक्तबंबाळ झाले त्या परिस्थितीत चुकून वाचले म्हणायला काही हरकत नाही. त्याही परिस्थितीत ते सगळं रक्त घेऊन ते प्रत्येक पोलिंग बूथवर गेले आणि तरी सुद्धा जिद्द सोडली नाही आणि त्यांना निवडून आणलं की बाबा आपल्या भागामध्ये विकास व्हावा. आणि आत्ताच त्यांचे वारस काय कारणानिमित्त त्यांच्याच पार्टीला गेलेले आहेत आणि ते काय बोलतात ते त्यांना समजत नाही. ते म्हणतात विकासासाठी आम्ही राष्ट्रवादीमध्ये गेलो. आता राष्ट्रवादीची सत्ता कुठं आहे? राष्ट्रवादीचे अख्ख्या जिल्ह्यात 10 उमेदवार आहेत. सत्ता तर येणारच नाही, कुठलाच उमेदवार निवडून येणार नाही. सत्ता देशात भाजपची आहे, राज्यात भाजपची आहे, ग्रामपंचायतीत भाजपची आहे आणि यांना विकासासाठी राष्ट्रवादीत गेले. म्हणजे यांच्या बुद्धीची कीव करावीशी अशी वाटते. आणि मला यांचा राग नाही आला, दुःख झालं. ज्या माझ्या बापाने यांच्यासाठी रक्त सांडलं तेच लोक ह्या ठिकाणी त्या दावणीला बांधले गेले. म्हणजे हे माझ्या चोरजवाडी, मस्करवाडी, साखरवाडी, डपळवाडी, धावरवाडी ह्या गावातचे लोकांना, माझ्या बंधू भगिनींना लोकांच्या शेतामध्ये कायमस्वरूपीच भांगलावायचं असं त्यांचं इच्छा आहे का काय माहीत नाही. पण अशा असो, त्यांची प्रवृत्ती त्यांच्याबरोबर जाऊ. आता ठरलेलंच आहे, आमदारकीला मनोज दादांच्या रूपाने परिवर्तन झालेलं आहे आणि आता जिल्हा परिषद पंचायत समितीत दोन्हीला आपलं परिवर्तन होणार आहे. आणि आता थोडक्यात अर्थ करतो, आपण सगळ्या लाडक्या बहिणी शंकरकाका शेजवळ यांनी भारतीय जनता पक्षाच्या ज्या ज्या सुविधा आहेत, 71 सुविधा खालीपर्यंत आहेत, त्या सगळ्या सांगितल्या. आणि या आपल्या भगिनींचं, भगिनी म्हणजे आपल्या लक्ष्मीचा अवतार आणि महालक्ष्मीचं आवडतं फुल म्हणजे फुलातून, ज्या कमळाच्या फुलातून लक्ष्मी येते, ते कमळाचं फुल आपलं चिन्ह आहे. तर तुम्ही कमळाच्या चिन्हाचं बटन दाबून आपल्या तिन्ही उमेदवारांना, मला जिल्हा परिषदेसाठी आणि पंचायत समितीसाठी दोन्ही उमेदवारांना मतदान करावं ही विनंती करू. यांना 30-35 वर्षे दिली, तर आम्हाला या येत्या 7 तारखेला एक मताचं दान देऊन साथ द्या. तुम्ही 5 वर्ष सांगाल ते काम आम्ही करू, एवढी तुम्हाला ग्वाही देतो आणि तुम्ही दिलेल्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही एवढी इच्छा बघतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.